मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गावठी गुलाब बघितलं तर असेलच, त्याचा सुगंध पण खूप छान येतो. तर आज आपण या गावठी गुलाबाच्याच फुलाचं काहीतरी पदार्थ बनवणार आहोत. उन्हाळा खूप चालू आहे, तर आज आपण या गावठी गुलाबाच्या फुलांचं सरबत म्हणजे सिरप, ते पण दोन तीन महिने टिकेल असं बनवणार आहोत. प्रथम आपण या गुलाबाच्या पाकळ्या काढून घेऊ. अशा काढून घ्यायच्या गुलाबाच्या पाकळ्या. आपल्या गुलाबाच्या पाकळ्या काढून झालेल्या आहेत. आपण आता एक टोप घेऊ, त्या टोपामध्ये पाणी घालून घेऊ. असं पाणी घालून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आपण गुलाबाच्या पाकळ्या घालून घेऊ. चांगल्या ह्या पाकळ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे जी काय ज्या पाकळ्यांना माती लागलेली असेल, घाण लागलेली असेल ती निघून जाईल. ही प्रोसेस मी दोन तीन वेळा केलेली आहे. आता आपण ह्या पाकळ्या एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. इकडे मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता दोन ग्लास पाणी घालून घेऊ. पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या घालून घेऊ. अशा थोड्या थोड्या करून पाकळ्या घालून घ्यायच्या गुलाबाच्या. मग थोडं असं प्रेस करून घ्यायचं, कारण का ते गुलाबाच्या पाकळ्या अशाच वरत तरंगत राहतात. मग हे चमच्याच्या साहाय्याने असे खाली हे करून घ्यायच्या, प्रेस करून घ्यायच्या. मग थोडंसं ढवळून घ्यायचं. बघा पाकळ्यांचा कलर पण चेंज झालेला आहे आणि पाण्याला रंग पण आलेला आहे. मी ह्याच्यामध्ये फूड कलर वगैरे काहीच यूज केलेला नाही आहे. हा नॅचरली कलरच आलेला आहे गुलाबाच्या पाकळ्यांचा. इकडे मी एक लहान बाउल घेतलेला आहे, त्याच्यावर आपण आता चाळणी ठेवून देऊ आणि जे आपण मिश्रण शिजवलं होतं गुलाबाच्या पाकळ्यांचं ते घालून घेऊ. असं असं घालून घ्यायचं आणि ज्या पाकळ्यांचा चोथा उरलेला आहे तो तुम्ही झाडांमध्येही घालू शकता किंवा फेकूनही देऊ शकता. बघा असं पाणी तयार होईल. ह्याच्यामध्ये मी कसलाच फूड कलर वगैरे याचा वापर केलेला नाही आहे. इकडे मी इंडक्शन चालू केलेलं आहे, त्याच्यावर कढई ठेवलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये एक कप साखर घालून घेऊ. मग गुलाबाचं पाणी घालून घेऊ, जे आपण गाळून घेतलं होतं ते.
असं पाणी घालून घ्यायचं, मग असं ढवळत राहायचं. आपल्याला हे जास्त वेळ ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत आपली साखर विरघळणार नाही तोपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. नाही ढवळलं तर साखर कढईला चिकटेल. चांगली उकळी आलेली आहे पाण्याला. आपलं पाणी पण थोडं कमी झालेलं आहे. आपलं गुलाबाचं सिरप तयार झालेलं आहे. तुम्ही असं चेक करू शकता. असं थोडं चिकट लागलं हाताला तर समजायचं आपलं गुलाबाचं सिरप तयार. आपलं गुलाब पाणी थंड झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये लिंबाचा रस घालून घेऊ, मग गुलाब पाणी घालून घेऊ, मग हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. मग हे मिश्रण आपल्याला एका काचेच्या स्वच्छ बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. हे मिश्रण गुलाबाचं सिरप दोन ते तीन महिना आरामात जातात. फक्त एक आहे, फ्रीजमध्ये नका ठेवू हे.
मी काचेची बॉटल घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता ते रोज सिरप घालून घेऊ. रोज सिरप शक्यतो तुम्ही बाहेरच ठेवा, फ्रीजमध्ये नका ठेवू. आता आपण ह्या रोज सिरपचे दोन प्रकारे सरबत बनवणार आहोत. एक दुधापासून सरबत बनवूया आणि एक पाण्यापासून सरबत बनवूया. उन्हाळ्यामध्ये बनवा थंडगार रोज सरबत. इकडे मी ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बर्फ घालून घेऊ, मग सब्जा घालून घेऊ, मग जो आपण घरी रोज सिरप बनवला होता तो घालून घेऊ, मग कच्चं दूध घालून घेऊ. आपला रोज सिरप तयार झालेला आहे. गार्निशिंगसाठी आपण गुलाबाच्या पाकळ्या घालूया. उन्हाळ्यासाठी बेस्ट सरबत आहे हा.
आपण आता पाण्यातून रोज सिरप बनवून घेऊ. सेम प्रोसेस आहे जसं आपण दुधातून केलेलं होतं तसं. बर्फ घालायचा, सब्जा घालायचा आणि जे आपण रोज सिरप बनवलं आहे ते घालून घ्यायचं. मग थंडगार पाणी घालायचं. ह्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा रेसिपी, छान आणि टेस्टी आहे. दुधातून तर खूपच छान लागतो.
नक्की तुम्ही एकदा घरी ट्राय करून बघा रेसिपी ही. उन्हाळ्यातून माझी ही उन्हाळी स्पेशल थंडगार अशी रोज सरबत ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिप्या पाहण्यासाठी आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद.